नमस्कार मंडळी, सर्व शेतकरी मंडळींचं या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता आपलं जे तुम्ही बघू शकता की सोयाबीन चांगलं ग्रो झालेलं आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली झाली आहे आणि रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ आपल्या सोयाबीनची आता चालू झाली आहे. सोबतच तुम्ही बघू शकता की आता चरपटं धरण्यास आपली सुरुवात झालेली आहे. आता इथून जी आपल्याला फवारणी करायची आहे ही करायची आहे हिचे दाणे भरण्यासाठी आणि चांगल्या चांगले टपोरे दाणे आपल्याला शेंगा मिळवण्यासाठी. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे आपण जी आता फवारणी घेणार आहोत हिच्यामध्ये कोणकोणते घटक घेणार आहोत, सोबतच या फवारणीचे इफेक्ट तुम्हाला काय मिळणार आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मंडळी, आपण बघत आहात indian fasal आणि मी सुतीक्ष्ण थोटे. तर मंडळी, आता आपली जी शेवटची फवारणी असणार आहे सोयाबीनची, आपण जी आता शेवटची आपण या अवस्थेमध्ये फवारणी करणार आहोत. आता या फवारणीमध्ये आपल्याला तीन ते चार घटक घेणं खूपच आवश्यक असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा घटक, आता ह्या घटकाला बहुतेक शेतकरी नजरअंदाज करतात, ते म्हणजे स्टिकर. कारण की आभाळी वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये केव्हाही पाऊस येऊ शकतो आणि आपण जी करणार फवारणी आहे हिचं नुकसान होऊ शकते. त्यामुळे स्टिकर अत्यावश्यक तुम्ही फवारणीमध्ये वापरणं खूपच आवश्यक आहे. हे झालं आपला पहिला घटक. जे आता याच्यानंतरचा महत्त्वाचा घटक आहे ते काय, तर ते आहे वरखत. आपण बहुतेक वेळा काय करतो आपण शेतकरी की कीटकनाशक, बुरशीनाशक यावर खूपच भर देतो आणि जे वरखत असते याला आपण कुठेतरी विसरून जात असतो. त्यामुळे आपल्याला या फवारणीमध्ये वरखत घ्यायचं आहे. मग आता वरखत कोणतं घ्यायचं आहे, तर सर्वात महत्त्वाचं जे वरखत आहे आपलं ते आहे झिरो झिरो बावन्न. आता झिरो झिरो बावन्नच या अवस्थेमध्ये का घ्यायचं, बाकी बाकी का नाही घ्यायचे, तर याच्यामागे एक महत्त्वाचं कारण हे आहे की या अवस्थेमध्ये पोटॅशची आपल्याला अत्यंत आवश्यकता असते. जे दाणे आहे आपल्याला हे भरण्यासाठी पोटॅशची खूप आवश्यकता आहे. त्यामुळे आपण झिरो झिरो बावन्न या प्रकारचं वरखत आपण इथे वापरणार आहोत. आता किती वापरायचं, तर शंभर ग्रॅम प्रति पंप आपण हे वरखत वापरू शकतो जर आपल्याला चांगल्यात चांगला रिझल्ट हवा असेल तर. यानंतर जे आहे हे म्हणजे कीटकनाशक. मग आता या अवस्थेमध्ये कीटकनाशक कोणत्या प्रकारचे मारायचे आहे ही खूपच आवश्यक गोष्ट आहे, कारण की बहुतेक वेळा आपण महागीचे कीटकनाशक वापरून घेतो आणि स्वस्तातले स्वस्ताचे कीटकनाशक आहे हे आपल्याला जे इफेक्ट देणार असते ते राहून जाते. तर या फवारणीमध्ये आपल्याला दोन प्रकारचे कीटकनाशक वापरता येतात. जर सद्यस्थितीमध्ये आपल्या शेतामध्ये अत्यंत जास्त प्रमाणात किडी असेल, रोग असेल, तर आपल्याला प्रोफेक्स सुपर म्हणजेच गॅस पॉयझन आपल्याला वापरायला लागणार आहे. मग गॅस पॉयझन का वापरायचं की आपल्याला त्वरित रिझल्ट मिळणार आहे आणि याच्यासोबतच आपल्याला इमामॅक्टिन बेन्झोएट नावाचं जे केमिकल कंटेंटनं एक कीटकनाशक येते ते सुद्धा आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून इमामॅक्टिनचा डोज हे जास्त वेळपर्यंत आपल्याला टिकून राहते आणि आपल्याला फ्युचर म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा याचा रिझल्ट चांगला मिळत असतो. तर हे झालं आपलं कीटकनाशक. यानंतर आपल्याला वापरायचं आहे हरू नावाचं बुरशीनाशक. मग हरूच का वापरायचं, कारण की हरूमध्ये सल्फर नावाचा सुद्धा कंटेंट येत आहे आणि ते तुम्हाला चकाकी आणि चांगल्यात चांगली आपल्या दाण्याची वाढ होण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे बुरशीनाशकामध्ये आपण हरूचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. सोबतच आता ढगाळी वातावरण आहे त्यामुळे बुरशीनाशक वापरणे कंपल्सरी आपल्याला अत्यावश्यक इथं आपल्याला गरज पडणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे आपलं कीटकनाशक झालं, बुरशीनाशक झालं, वर्कच झालं आणि स्टिकर झालं, हे गोष्टी जर तुम्ही तुमच्या फवारणीमध्ये जर वापरत असाल तर तुमची फवारणी एकदम इफेक्टिव्ह होणार आहे आणि शेवटपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला याचे रिझल्ट आपल्याला जाणून येणार आहे. तर मंडळी, तुम्ही तुमच्या भागामध्ये कोणत्या प्रकारचे कीटकनाशक वापरता, बुरशीनाशक वापरता आणि सोबतच कमेंटमध्ये ते वापरताना का वापरता हे कारणसुद्धा आम्हाला मेन्शन करा. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ही सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.